शहरातील लोहाणा समाजाच्या वतीने बसंत पंचमी व रथसप्तमीच्या शुभमुहूर्तावर सामूहिक जनेऊ संस्कार व श्री माता की चौकी 108 देवींच्या जप व मंत्रोच्चारासह उत्सवाचे भव्य आयोजन करण्यात आले आहे. हा धार्मिक व सांस्कृतिक कार्यक्रम श्री लोहाणा महासंघ विदर्भ महिला विभाग, art अँड कल्चर महिला समिती तसेच श्री जलाराम सत्संग महिला मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित करण्यात येत आहे. हा कार्यक्रम श्री रांधलधाम, महेश भवन, बडनेरा रोड, अमरावती येथे आयोजित करण्यात आला असून दोन्ही दिवस सकाळी 8 ते रात्री 8 वाजेपर्यंत धार्मिक विधी, पारंपरिक संस्कार, भजन कीर्तन व मंत्रोच्चाराच्या भक्तिमय वातावरणात कार्यक्रम पार पडणार आहे. या आयोजनाचा मुख्य उद्देश केवळ धार्मिक विधींपुरता मर्यादित नसून समाजातील सांस्कृतिक वारसा, परंपरा व सामाजिक मूल्यांचे जतन व संवर्धन करणे हा आहे. काही कुटुंबांना वैयक्तिक कारणांमुळे स्वतंत्रपणे असे संस्कार करणे शक्य होत नसल्याने सामूहिक स्वरूपात हा उपक्रम राबविण्यात येत असल्याचे आयोजकांनी सांगितले. कार्यक्रमाच्या अनुषंगाने कलादालन म्हणजे एक्झिबिशनचेही आयोजन करण्यात येणार असून विदर्भातील महिला व उद्योजकांना स्वतः तयार केलेली उत्पादने सादर करण्याची संधी उपलब्ध करून देण्यात आली आहे. इच्छुक महिलांनी स्टॉल बुकिंगसाठी आयोजक समितीच्या प्रतिनिधींशी संपर्क साधावा असे आवाहन करण्यात आले आहे. ब्युरो रिपोर्ट, batmipatra.